राम निरंजन. आम्ही स्वयंशक्तीपीठ, आमचं नवनाथ आश्रम आहे, तिथून आम्ही आलेलो आहोत आणि आमच्या सगळ्या नाथ परिवाराने छोटीशी भेट आपल्याला पाठवलेली आहे. आम्ही सगळे गावं फिरत फिरत आलो. जवळजवळ ही गावं आम्हाला ही मगाशी आम्ही म्हणजे गावं हे केली, त्यापैकी उंदरगाव, नारखेडे, त्यानंतर माढा, वाकाव, सुलतानपूर, दारफळ, महेशगाव, खैराव, कुंभेज, तर अशी गावं त्या ठिकाणी सगळं आम्ही हे करतो, फिरतो. तर आता इथे जे तुम्ही आम्हाला भेटलेले आहात, तर ते एक एक देण्याचा प्रयत्न करतो. कोणी अशी गर्दी गडबड करू नका, आलं तर आम्हालाही समजून घ्या. आणि आमचा जो स्वयंशक्तीपीठ नाथा आश्रम परिवार आहे, तर त्यांनी एक आपल्यासाठी नियोजन केलेलं आहे, म्हणून त्या सगळ्या परिवाराला आमचं हे श्रेय आहे. आम्ही फक्त निमित्त आहोत. हां, राम.
आणि हे प्रेम म्हणून घ्या, असं नका समजू की कोण तुमच्यावर उपकार करते किंवा तुम्ही गरजवंत आहात म्हणून तुम्हाला कोण देतंय, असं कधीच समजू नका.
बरोबर आहे, बरोबर बरोबर, हे
तुम्ही आम्ही एकच आहोत. आम्ही फक्त एक फुल ना फुलाची पाकळी किंवा नवरात्रीचा प्रसाद एवढाच तुम्ही समजा.
बरोबर बरोबर बरोबर, हां, बरोबर बरोबर बरोबर
असं नका समजू की कोण तुमच्यावर उपकार करतंय किंवा तुम्ही आता गरजेलात म्हणून कोण तुम्हाला काहीतरी सपोर्ट करतंय, असं नका समजू.
बरोबर,
आणि सर्वजण ह्याच्यातून बाहेर पडणार आहेत.
हां, आम्ही
हे फक्त एक बोलत ना की एक थोडासा काळ असतो तो असा असतो, पण ह्यातून सर्वजण बाहेर पडणार आहेत.
बरोबर बरोबर
मोठमोठी संकट येऊन गेली, हे काहीच नाही, हे छोटं संकट आहे असं समजा आणि यातून पुढे चालत राहा.
बरोबर बरोबर. त्यातून माऊलीच्या कृपेने नक्कीच आपण बाहेर पडणार.
कोणीच घाबरू नका, काहीच होऊ नका.
रामकृष्ण.
म्हणजे भरपूर जण तुम्हाला सपोर्ट करणारच आहेत आणि तुम्ही मोठे यश तुम्हाला मिळणारच आहे.
बरोबर बरोबर बरोबर, चांगलं मिळालं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
राम.